पण त्यामुळे माझ्या प्रत्येक प्र पहिला जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला मी anand dighe साहेबांची खुर्ची मुद्दाम ठेवतो.
हम्म.
त्यानिमित्ताने त्यांचा वास इथे राहतो, ते राहतात, ते कुठेतरी बा बरोबर आहे याची जाणीव होते.
होय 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 नक्की.
त्याच्यामध्ये एक अशी सिच्युएशन आहे, तेव्हा तो म्हणाला की नाही रे मंग्या, मुलांची भीती गेली पाहिजे यार, म्हणजे गणिताची भीती गेली पाहिजे आणि परीक्षेची पण भीती गेली पाहिजे.
हो, नक्कीच.
जो त्यांना मानतो त्याला त्यांचा आशीर्वाद नकळत पण मिळतो. पण मला असं वाटतं की ज्यांना ते माहिती नाहीत, तसे पाहिले तर धर्मवीर भाग एकच्या निमित्ताने सगळ्यांना धर्मवीर anand dighe साहेब माहीत झाले.
येस. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. धर्मवीर एक हा चित्रपट खरंच सगळ्याच प्रेक्षकांना आवडला आहे. सगळ्या प्रेक्षकांनी त्याला डोक्यावर उ- अक्षरशः उचललं होतं. मला अजून आठवतं, धर्मवीर एक चित्रपटाचा जेव्हा ट्रेलर लॉन्च झाला तेव्हा सा दिघे साहेबांची आम्हाला व्हॅन बघायला मिळालेली आणि आज या चित्रपटाचा, धर्मवीर दोन या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा पार पडला आहे. त्यामध्ये आम्हाला स दिघे साहेबांची खुर्ची बघायला मिळते. म्हणजे ह्याचं श्रेय मी तर मंगेश दादालाच देईन, कारण का वारंवार तो अशा छोट्या छोट्या गोष्टी आमच्यापर्यंत घेऊन येत असतो ज्या कधीच आम्ही बघितल्या नव्हत्या. पर्सनली मी तर कधीच बघितलं नव्हतं. दादा, मला तुला विचारायला आवडेल, काय सांगशील, किती जवळची आहे ही खुर्ची मंगेश देसाईसाठी?
ही खुर्ची मला आधार देणारी आहे.
क्या बात.
भाग एक जेव्हा मी केला, जेव्हा मी हे शिवधनुष्य उचललं, तेव्हासुद्धा या खुर्चीने मला आधार दिलेला आहे आणि भाग दोनच्या वेळेला पण.
अगदीच.
त्यामुळे माझ्या प्रत्येक प्र पहिला जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला मी anand dighe साहेबांची खुर्ची मुद्दाम ठेवतो.
हम्म.
त्यानिमित्ताने त्यांचा वास इथे राहतो, ते राहतात, ते कुठेतरी बा बरोबर आहे याची जाणीव होते.
होय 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 नक्कीच.
कारण धर्मवीर anand dighe साहेबांचं जीवनचरित्र हे कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा चार शब्दांमध्ये बसणारं नाही. खरं तर ते दोन सिनेमांमध्ये सुद्धा बसणारं नाही.
होय, नाहीच नाहीच.
पण आपण पामर आहोत, आपण प्रयत्न करायचा की त्यांचं जीवनचरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारं माध्यम कुठलं आहे, त्या माध्यमातून ते कसं पोहोचेल.
बरोबर. अगदी बरं. तर आज सिनेमाचं संगीत अनावरण सोहळा झाला आहे. आधीच्या चित्रपटामधली गाणी खरंच खूप दमदार होती. खरंच आज देखत प्रेक्षकांच्या तोंडामध्ये ती गाणी आहेतच आहेत.
हो,
आत्ता गणितावरचं गाणं लॉन्च झालं, आम्ही बघितलं. काय काय किती वेडेपणा आणि किती वेडेपणा असेल त्या संगीतकाराचा, जो असं गाणं कंपोज करतो ना गीतकारासुद्धा. काय सांगशील, किती ठार वेडेपणा लागतो असं गण गाणं बनवायला सुद्धा आणि प्रेक्षकांसमोर सादर करायला सुद्धा?
आणि ही संकल्पना खरं तर प्रवीण तरडे आमच्या दिग्दर्शकाच्या डोक्यातली. कारण जेव्हा आम्ही सगळं ते बघितलं आणि त्याच्यामध्ये एक अशी सिच्युएशन आहे, तेव्हा तो म्हणाला की नाही रे मंग्या, मुलांची भीती गेली पाहिजे यार, म्हणजे गणिताची भीती गेली पाहिजे आणि परीक्षेची पण भीती गेली पाहिजे.
हो, नक्कीच.
आपण ह्याच्यावर गाणं करूया. आता गणितावरचं गाणं लिहिणं खूप कठीण, मग त्या गणिताचे सगळे प्रमेय सिद्धांत माहिती असलेला आणि गीतकार असा माणूस पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
मग आमचे डॉक्टर प्रसाद बिवरे म्हणून आहेत, जे पुण्याचे आहेत, त्यांनी गणितामध्ये जवळजवळ दीडशेपैकी दीडशे म्हणजे मॅक्झिमम गुण त्यांना आजपर्यंत मिळालेले आहेत.
हम्म. हां,
मग त्यांना हे गाणं लिहायला दिलं आणि ते योगायोगाची गोष्ट अशी की ते गीतकारच आहेत आणि त्यांनी उत्तम गाणं लिहिलं आणि अविनाश विश्वजीतनी संगीत दिलेलं आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
अविनाश विश्वजीत हे मला असं वाटतं की मराठी इंडस्ट्रीतले खूप उत्तम असे संगीतकार आहेत सध्याचे. भर धर्मवीर एकची सुद्धा त्यांची गाणी होती. धर्मवीर दोनचं धर्मवीर हे जे टायटल सॉन्ग आहे ते यावेळेस आपण पूर्ण केलेलं आहे.
टायटल सॉन्ग.
मागच्या वेळेला फक्त आपण एक ती फक्त लाईन आपण तो हे वापरत होतो, आत एक बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून वापरत होतो.
हो हो. हम्म, हम्म. एक बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून वापर वापरत होतो. हो,
आता आपण अख्खं गाणं केलं आहे आणि ते त्यांच्या हातात पडलं आणि त्यांनी त्याचं सोनं केलं असं मला वाटतं आहे. जेव्हा आता प्रेक्षक बघतील तेव्हा त्यांना त्यांची पावती मला अजून मिळेलच.
नक्कीच. नाही नाही, प्रेक्षकांना सुद्धा ते गाणं आवडेलच, कारण का फक्त ते बीजीएममध्ये वाजताना अंगावर काटा येतो. जेव्हा गाणं समोर येईल, त्यातल्या त्यात हिंदीमध्ये सुद्धा ते गाणं आहे, तर तेव्हा गाणं आमच्या समोर येईल तेव्हा खरंच खूप भारी वाटेल.
हो,
तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का आपल्याला ट्रेलर लॉन्चच्या दिवशी भेटायचं आहे, तेव्हा खूप सारे गप्पा मारणार आहोत आपण.
येस, हां, वीस तारखेला.
जाता आता काय सांगशील, किती धमाल मजा मस्ती आणि त्याच्यासोबत anand dighe साहेबांचा आशीर्वाद आपल्या सिनेमातून मिळणार आहे?
नाही, anand dighe साहेबांचा आशीर् मला असं वाटतं की anand dighe साहेबांचा तो सिनेमातून मिळणारा आशीर्वाद नसेल तर त्यांची शिकवण असेल.
क्या बात.
anand dighe साहेबांचा आशीर्वाद तर आहेच आहे, जो त्यांना मानतो त्याला त्यांचा आशीर्वाद नकळत पण मिळतो.
आहेच आहेच.
पण मला असं वाटतं की ज्यांना ते माहिती नाहीत, तसे पाहिले तर धर्मवीर भाग एकच्या निमित्ताने सगळ्यांना धर्मवीर anand dighe साहेब माहीत झाले.
येस येस, अगदीच.
पण तरीसुद्धा आपण असं समजूया ज्या लोकांना अजूनही माहिती नाहीत त्यांच्यापर्यंत या सिनेमाच्या माध्यमातनं ते कसे होते, माणसाने माणसाशी कसं वागावं, समाजकारण कसं असावं हे या माध्यमातनं दिसेल.
माहिती नसतील. बरोबर.
आणि प्रेक्षकांना हा म्हणजे हे सगळं दाखवण्याचा माझा प्रामाणिकपणे हेतू आहे प्रेक्षकांना, आणि प्रेक्षकांना ते नक्की आवडेल.
नक्कीच नक्कीच. तुर्तास आपण इकडे थांबूया. शनिवारी आपला ट्रेलर लॉन्च सोहळा हो- पार पडणार आहे, तेव्हा आपण भेटूया.
येस,
तेव्हा खरंच आम्हाला दिघे सरांची, दिघे साहेबांची अजून नवीन नवीन गोष्टी आणि अजून काही गोष्टी आम्हाला बघायला आवडेलच. आणि I know Mangesh दादा आम्हाला त्यासुद्धा दाखवेलच.
नक्की.
तोपर्यंत धन्यवाद दादा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
येस, जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की बघा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर आणि जगभरात धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट.